या पानांपासून मिळवा मधुमेह लठ्ठपणापासून मुक्ती, वजन होईल झटपट कमी. मधुमेह आणि वजन कमी करण्यासाठी या वनस्पतीला निसर्गाचे वरदान म्हटले जाते. प्रत्येक वनस्पतीचे काही ना काही गुणधर्म असतात. शेवग्याचे झाड आपल्याला मधुमेहाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी फार उपयुक्त ठरू शकते. शेवग्याची भाजी आपण आवडीने खातो. हीच भाजी मधुमेहाच्या रुग्णांनी खाल्ली तर त्यांना होणारा त्रास दूर होण्यास खूप मदत ठरणार आहे. आयुर्वेदामध्ये शेवग्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेवग्याची भाजी खाण्यापासून आपणाला मधुमेहाबरोबर आणखी काही व्याधींपासून मुक्ती मिळू शकते. याच पार्श्वभूमीवर आपण शेवग्याच्या भाजीचे महत्त्व जाणून घ्यायला पाहिजे. शेवग्याला इंग्रजीत ड्रमस्टिक म्हटले जाते, तर वनस्पतीशास्त्रामध्ये मोरिंगा ऑरिफेरा या नावाने ओळखले जाते. भारतात ही वनस्पती अनेक नावांनी ओळखली जाते. शेवग्याच्या विविध हेतूने उपयोग केला जातो. विशेषतः शेवग्याची पाने, फुले आणि शेंगाची भाजी बनविली जाते. तर आता आपण पाहूया मधुमेहावरती शेवगा कसा वरदान ठरतो. मधुमेह आणि वजन कमी करण्यासाठी शेवग्याला निसर्गाचे वरदान म्हटले जाते.
वरदान.
गेल्या काही वर्षात भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मधुमेहाच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. तरुण तरुणीसुद्धा मधुमेहाच्या त्रासाने त्रस्त झालेली आहेत. जर आपण मधुमेहाचे रुग्ण असाल तसेच वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर आपण शेवग्याची भाजी खाल्ली पाहिजे. त्याच दृष्टीने शेवग्यावर काही संशोधनसुद्धा केले गेले आहे. याच संशोधनामध्ये शेवग्याला अत्यंत उपायकारी औषध म्हटले आहे. चला तर मग आपण शेवग्याचे गुणधर्म विस्ताराने जाणून घेऊया. शेवग्याचे अँटीऑक्सिडंट गुण. एका संशोधनामध्ये औषध म्हणून होणाऱ्या शेवग्याच्या पानांच्या वापराचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. शेवग्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुण आढळले असून ते मधुमेहाच्या रुग्णांसाठी अधिक लाभदायी ठरणारे आहेत. जर तुम्ही शेवग्याची पाने रोज खात असाल तर तुमचा मधुमेह नियंत्रणात येऊ शकतो. त्याचबरोबर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून होणारे शरीराचे नुकसान टाळण्यातही शेवग्याच्या पानांची बहुमोलाची मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या रोजच्या डाएटमध्ये शेवग्याची पाने आणि पानांची पावडर समाविष्ट करायला पाहिजे. शेवग्याची पाने पचनशक्ती मजबूत करण्यास उपयुक्त ठरतात. वजन कमी करण्यासाठी शेवग्याची पाने खूप फायदेशीर. जाणकारांच्या मतानुसार शेवग्याच्या पानांमध्ये फायबरचे प्रमाण अधिक असते. ही पाने खाल्ल्यामुळे भूक कमी लागते आणि पोट नेहमीच भरलेले असल्यासारखे वाटते. याचा फायदा असा होतो की आपल्याला अधूनमधून सारखे काही ना काही खात बसण्याची सवय सुटते. फायबरमुळे जेवण वेळेत पचते. शेवग्यामध्ये क्लोरोजेनिक ॲसिड असते. हे आपले वजन कमी करण्यास उपयुक्त ठरत असते. तसेच शेवग्यामधील फॉस्फरस आपल्या शरीरातील कॅलरीज हटवण्यास उपयोगी येतात. तर मंडळी, ही होती शेवगा या चमत्कारिक वनस्पतीच्या पानांचे आयुर्वेदिक महत्त्व. तर मग नक्कीच या पानांचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि मधुमेह, वजन वाढीच्या त्रासापासून कायमची मुक्ती मिळवा.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.